Hello friends, welcome to Urmila's Kitchen. Friends, तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज परत पुन्हा मी नव्याने सुरुवात करत आहे. खूप दिवसाचा गॅप पडलेला होता, तर आज परत मी सुरुवात करत आहे. तर आज आपण बनवणार आहोत कोथिंबीरीची भाजी. प्रत्येक वेळेस आपल्याला प्रश्न पडलेला असतो की या भाजीला काय बनवायचं. मेथीची भाजी असते, शापूची भाजी असते, पालकची भाजी असते, वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या असतात. आणि कोथिंबीरीच्या आपण वड्या करतो किंवा कोथिंबीरीचं हे थालीपीठ वगैरे आपण करतो. पण आज मी युनिक पद्धतीने कोथिंबीरीची भाजी बनवणार आहे. कोथिंबीर ही खूप आयुर्वेदिक आहे आणि औषधी आहे. कोथिंबीरीचा काढा जर आपण करून पिला तर आपली किडनी एकदम क्लीन होते, एकदम स्वच्छ होते आणि किडनीचे कुठलेही आजार होत नाहीत कोथिंबीर जर जास्त प्रमाणात खाल्ली तर. तर चला आपण आता कोथिंबीरची भाजी कशी करायची ते बघूया. इथे मी एक जुडी कोथिंबीर होती, त्यातली अर्धी जुडी कोथिंबीर मी निवडून घेतलेली आहे आणि कोथिंबीर एकदम हिरवीगार आणि ताजी आहे बघा आणि स्वच्छ आहे. आणि मी कोथिंबीर ही काड्यांसकट घेतलेली आहेत, कोवळ्या कोवळ्या काड्या पण घेतलेल्या आहेत, नुसताच पाला घेतलेला नाहीये. चला आपण आता सुरुवात करूया. इथे बघा, कढईत तापायला ठेवलेली आहे मी. त्याच्यानंतर आपण 2 चमचे तेल टाकणार आहोत. आता तेल चांगलं गरम होतंय तोपर्यंत मी तुम्हाला साहित्य सांगते काय काय लागते ते. इथे बघा, एक छोटासा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. इथे 3-4 मिरच्या, हिरव्या मिरच्या कापून घेतलेल्या आहेत. इथे 5 लसणाच्या पाकळ्या चिरून घेतलेल्या आहेत आणि थोडंसं बारीक आपण शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. हे बघा, प्रत्येकाची पदार्थ करण्याची पद्धत वेगवेगळी असते. कोणी बेसन पीठ टाकतं, कोणी मुगाची डाळ टाकतं. तर मी इथे शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे त्याच्यामध्ये टाकण्यासाठी. एकदम चविष्ट आणि अप्रतिम अशी भाजी तयार होते खाण्यासाठी. चला, आपलं तेल इथे तापलेलं आहे. आपण त्याच्यामध्ये थोडेसे जिरे घातलेले आहेत. जिरे चांगले तडतडतायत. आपण थोडीशी मोहरी पण टाकूया. त्याच्यानंतर आपण हिरवी मिरची टाकूया. लसूण, लसणामुळे खमंगपणा येतो भाजीला. आणि हा बारीक चिरलेला कांदा. आता आपण हे सगळं सगळं चांगलं आपण हे आता परतून घेऊया. हे परतत असताना थोडंसं चिमूटभर मीठ टाकायचंय, जेणेकरून आपला कांदा लवकर परतला जातो. तर आता हे जरा परतून घेऊया आपण. हे बघा, आपला कांदा मस्त एकदम परतलेला आहे, एकदम कलर चेंज झालाय. तर आपण आता ही कोथिंबीर आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. आपण आता कोथिंबीर टाकलेली आहे. आता आपण याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकणार आहोत. शेंगदाण्याचं कूट आणि आपण मीठ अगोदर थोडंसं चिमूटभर टाकलं होतं कांदा परतत असताना, तर थोडंसं मीठ टाकायचं, जास्त टाकू नका. आणि आता आपण हे चांगलं मिक्स करून घेऊया.
चांगलं मिक्स झालंय. आता एक 2 मिनिटे आपण ह्याला असं शिजू देणार आहोत. मीडियम फ्लेम करणार आहोत गॅसची आणि 2 मिनिटे शिजवून देणार आहोत. 2 मिनिटानंतर आपली कोथिंबीरची भाजी खाण्यासाठी तयार असेल. हे बघा फ्रेंड्स, 2 मिनिटे झालेले आहेत. आपली कोथिंबीरची भाजी हे बघा एकदम कोरडी झालेली आहे, पाणी अजिबात नाहीये. चला आता आपण गॅस बंद करूया आणि खाण्यासाठी आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. हे बघा, चमचमीत आणि टेस्टी अशी कोथिंबीरची भाजी खाण्यासाठी झटपट तयार झालेली आहे. बघा, बघू शकताय तुम्ही, पटकन होणारी रेसिपी आहे. बघा, तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहायला विसरू नका. सो भेटू नेक्स्ट व्हिडिओला. तोपर्यंत सर्वांनी आपापली काळजी घ्या, मस्त खा, स्वस्त राहा. Bye bye.